संजीवनीताई बारंगुळे, प्रहार संघटनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षा. आज लाईव्ह यायचं कारण असं आहे, वैरागचे स्वतःला महर्षी म्हणवणारे बप्पा कोरके यांच्या संस्थेतील अनागोंदी कारभाराबद्दल, जे आश्रम शाळा चालवितात त्यांच्याबद्दल आज लाईव्ह घेत आहे. खर तर सुरुवात ही माझ्या लढ्याची 21/4/2020 रोजीपासून झालेली आहे. ज्या बप्पा कोरकेनी त्या आश्रमशाळेतील जे काही कर्मचारी आहेत त्यांचं थकीत वेतन त्यांना न देता त्यांच्या स्वतःच्या खात्यावर आणि त्यांचे मेहुणे कानगुडे यांच्या खात्यावर वर्ग करून घेतला, ती म्हणजे 38 लाखाची रक्कम आणि त्याचा अपहार केलेला मी वरिष्ठापर्यंत तक्रार देऊन त्या कर्मचाऱ्यांना 38 लाख रुपये मिळवून दिले. शिवाय त्यांच्यावरती 156(3) खाली गुन्हा दाखल झाला होता. हा 4 वर्षाखालचा खेळ आहे. परंतु आता आणखीन गेल्या वेळी माझ्याकडे कर्मचाऱ्याचा विषय होता तर मी एवढं म्हणजे जीव ओतून लढले, परंतु आता मला माझ्या या त्या शाळेमध्ये, आश्रम शाळेमध्ये जे चिमुकली विद्यार्थी VJNT शिकतात, OBC शिकतात, त्या विद्यार्थ्याची तक्रार त्यांच्या पालकाची आल्यामुळं मी आज आणि पुन्हा बप्पा कोरकेच्या आश्रमशाळेकडे लक्ष घातलेलं आहे. त्याचा विषय म्हणजे जी बप्पा कोरकेची आश्रमशाळा आहेत त्या शाळेतील जे विद्यार्थी आहेत त्यांच्या पालकांनी मला तक्रार दिलेल्या आहेत. गेल्या महिन्यामध्ये तक्रार दिली. ती तक्रार अशी होती की ज्या आश्रमशाळेमध्ये आमचे विद्यार्थी शिकत आहेत, वैरागच्या आश्रमशाळेमध्ये, त्या आश्रमशाळेमध्ये विद्यार्थ्याला नियमाप्रमाणे जे काही बोलले होते ते त्यांना सुखसुविधा योजना भेटत नाहीत, जेवण व्यवस्थित देत नाही, बाकीचं काही असो पण आहार जर विद्यार्थ्याला व्यवस्थित नसेल तर आमचे विद्यार्थी कसे शिकणार, त्यांचं भवितव्य काय आहे, शिक्षक वेळेवर उपस्थित नसतात, अशी तक्रार केल्यामुळं मी त्या शाळेमध्ये पालक, मी आणि माझे काही सहकारी वैराग येथील आश्रम शाळेमध्ये गेलो. पहिल्यांदा सगळ्याला माहित असलं पाहिजे, ज्या बप्पा कोरकेच्या संस्था आहेत, जय जगदंबा जय कालिका माता प्रसारक मंडळ पानगाव संचलित वैराग येथे प्राथमिक आश्रमशाळा आहे, माध्यमिक आश्रमशाळा आहे, उच्च माध्यमिक आश्रमशाळा आहे आणि अनुराधाताई देशमुख कनिष्ठ महाविद्यालय हे वैरागमध्ये आहेत. आणि तिथंच परत मागासवर्गीय विद्यार्थिनीचं वसतिगृह सुद्धा आहे, जेणेकरून तिथं 24 मुलीच्या वसतिगृहाचं म्हणजे मान्यता आहे. आता सांगायचं म्हटलं तर वैराग येथील ज्या काही मी आता नावं घेतलेल्या आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळामध्ये आम्ही ज्यावेळी तिथं गेलो तर जी काही शासनाची 200 मार्काची सूची असते त्या 200 मार्काच्या सूचीप्रमाणे त्या विद्यार्थ्याला कुठलीही योजना किंवा लाभ मिळत नाही.
म्हणून आम्ही तिथं गेलो. त्या दिवशी गेल्यानंतर आम्ही स्वतः मुख्याध्यापक साहेबांना भेटलो. तक्रारीच्या अनुषंगाने पालकांनी आम्ही त्यांना जबाब पण विचारला, तर त्यामध्ये सरळ सरळ आढळून आलं, त्या विद्यार्थ्याला झोपण्यासाठी बेड असला पाहिजे, अंथरून पांघरून व्यवस्थित असलं पाहिजे, बादली आंघोळीची बादली जग असला पाहिजे आणि साबण निरमा, स्वच्छ पाणी, आंघोळीचं स्वच्छ पाणी, गरम पाणी आंघोळीला, फिल्टर पाणी पिण्यासाठी, ह्या अशा आणि जेवण्यासाठी जी जी सुविधा आहे ते टेबल असला पाहिजे. परंतु असं काही निदर्शनात आलं नाही. भर दुपारच्या वेळी आम्ही लंच ब्रेकच्या टायमिंगला गेलो, त्यावेळी आम्हाला दिसून आलं की एक एक मुलं त्या आश्रम शाळेतले विद्यार्थी एका ताट्यामध्ये चार चार विद्यार्थी जेवण करत होते. त्यामध्ये भरगच्च पाण्यातून काढलेला शेणलेला बिना मिठाचा भात आणि अळणी बेचव पाणी, डाळीमध्ये 17 भाज्या टाकून मोठमोठे टाकलेले अशा अवस्थेमध्ये दिसून आलं. आणि जेवण्याची जी व्यवस्था आहे, जे बांधकाम झालेलं आहे, मातीमध्ये पूर्णपणे मातीमध्ये बसून ते विद्यार्थी जेवण करत होते. प्रत्येक विद्यार्थ्याला आम्ही ज्यावेळी विचारलं की बाबा जेवण कसं आहे, चपाती भाकरी मिळते का, तर ते म्हटले की नाही मॅडम, आम्हाला ज्यावेळी आमचं ऍडमिशन घ्यायचं असतं त्यावेळी आमच्या बाबांना आम्हाला सांगितलं जातं 2 वेळचं जेवण, 2 भाज्या, 2 घट मोकळी भाजी, पातळ भाजी, भाकरी, चपाती, भात अशा पद्धतीनं जेवण दिलं जातं. फिल्टर पाणी पिण्याचं, गरम पाणी आंघोळीला, संडास बाथरूम स्वच्छ, धूप आणि कपडे धुण्याची व्यवस्था व्यवस्थित आहे आणि कपडे धुवायला वॉशिंग मशीन सुद्धा सांगितली त्यांनी. मग एवढं काही सुख सुविधा सांगतात म्हटले. आणि ज्यावेळी आमचा दाखला या शाळेमध्ये येतो त्यावेळीपासून आम्हाला जेलमध्ये आरोपी सारखी वागणूक आम्हाला दिली जाते. आणि राहिला मुद्दा जे काही टॅब, आता शासनाने ऑनलाईन अभ्यासामुळे टॅब दिलेले आहेत, परंतु यांनी टॅब त्या विद्यार्थ्याला न देता काही कपाटावर पडून नाही तर काही त्यांच्या घरी घेऊन गेलेले निदर्शनात आले. आम्ही विचारलं बाबा विद्यार्थ्याला तुम्ही टॅब का दिले नाही, तर म्हणे गेम खेळतात. मग तुमच्या विद्यार्थ्यावर तुमचं जे आधिपत्य आहे तुम्हाला भीत नाहीत का, ते पण प्रश्न विचारला. तिथून ती शाळा जी आहे आपली वैरागची जी शाळा आहे ती शाळा झोपडपट्टीच्या पाठीमागं आहे. तिचं गेट मेन डोअर रात्रंदिवस 24 तास उघड असतं. विषय हा गंभीर आहे. त्याच्या शेजारी मुलीचं वसतिगृह आहे. त्या मुलीच्या वसतिगृहाला ओपन स्पेस असल्यामुळं आम्ही मुलीकडे सुद्धा गेलो. खरं तर मुलीचं सुद्धा आरोग्य धोक्यात आहे आम्हाला त्या दिवशी दिसून आलं. इथं विद्यार्थ्यांनी जेवण्याची तर व्यवस्था सांगितलीच की बाबा कशा पद्धतीची अवस्था आहे त्या जेवणामध्ये, तर जेवणाची अवस्था तर बेकारच आहे. त्यांना नियमाप्रमाणे मोड आलेलं कडधान्य द्यायला पाहिजे, आठवड्याला फळं, दूध, अंडे दिलं पाहिजे, मटण, मासे दिलं पाहिजे, जेवण चांगलं दिलं पाहिजे. परंतु असलं जेवण तर त्या विद्यार्थ्याला दिलंच नाही. असं व्यवस्थित आहार दिला नसल्यामुळं, पाणी खराब असल्यामुळं त्या विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात होतं. आम्ही गेलो त्या दिवशी प्रत्येक रूम मध्ये 2 ते 3 विद्यार्थी झोपून होते. त्यांना ताप, आजार म्हणजे खोकला अशा पद्धतीने त्यांना आजार आलेले दिसून आले. आता पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आम्हाला फक्त जेवणाच्या बाबतच आम्ही गेलो, परंतु तिथं जी उपस्थित विद्यार्थी होते ते उपस्थित विद्यार्थी म्हटले, ताई जेवण्याचंच नाही तर आम्हाला पाणी कशा पद्धतीनं शाळेमध्ये दिलं जातं म्हणून आम्हाला हाताला धरून दाखवलं होतं. बाहेर उघड्यावरती पाण्याचा हौद होता आणि त्या पाण्याच्या हौदावरचे पत्रे तुटकेल्या अवस्थेत होते. जी घाण पाणी आहे त्या पत्र्याचं घाण पाणी त्या हौदात जायचं, त्याच्यामध्ये बेंडकोळी, पाल, मोठमोठे किडे मरून पडलेल्या अवस्थेतलं पाणी त्या विद्यार्थ्याला दिलं जात होतं. आणि ते पाणी बाहेर नळ न काढता आतून स्वयंपाकाच्या इथं एक चिंदी बांधून टिपटिप पाणी जायचं आणि त्या चिंदीत ताट लेकरांनी धुवायचं आणि त्या ताटानेच पाणी प्यायचं. मग शासन काय सांगतं, सरकार जर विद्यार्थ्याला सांभाळण्यासाठी, शिकवण्यासाठी भरगच्च रक्कम, भरगच्च शासन जर त्यांना अनुदान देत असेल, मग हे अनुदान जातं कुठं? जर या अनुदानामध्ये लेकरांना ताट वाटी ग्लास दिला जात नाही, राहायला खाट बेड दिला जात नाही, अंगावरली कपडे दिले जात नाही ती आणि पाणी स्वच्छ दिलं जात नाही, मग हे आलेले अनुदान हे संस्थापक स्वतः गिळंकृत करतात का? हा मोठा प्रश्न त्या दिवशी आमच्या मनामध्ये आला. त्याच्या अनुषंगाने आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना तक्रार तर दिलेलीच आहे. माझी मागणी एकच आहे की जी आश्रमशाळा बाप्पा कोरक्याच्या आहेत, नऊ शाखा, त्याच्यामध्ये पाहणी शासनाने तर केलीच पाहिजे आणि तात्काळ ती पाहणी करून हे जे माझ्याकडले निवेदन व्हिडिओ प्रशासनापर्यंत, आमदार कमिटीपर्यंत मी पोहोचवलेले, ते पाहून तात्काळ या कोरक्याच्या संस्थेवरती प्रशासक नेमावं आणि जे संबंधित अधिकारी कर्मचारी पाठीशी घालतात त्यांच्यावर निलंबन करावं, ही माझी मागणी आहे. आणि